तांदळाच्या पिठाची उकड काढून मोदक बनवणे आपल्याला खूप असं कठीण वाटते. आज मी तांदळाच्या पिठाची उकड न काढता अगदी सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते पाहूया. तसेच हाताने बिलकुलच कळ्या न पाडता फक्त एका वाटीचा वापर करून मोदक कसे बनवायचे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण जे उकडीचे मोदक बनवणार आहोत त्याच्यासाठी बघा एक वाटी तांदूळ इथे मी घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धा कप एवढा साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. नंतर आपल्याला पाणी घालून हा साबुदाणा हे जे तांदूळ आहे ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जेव्हाही आपण तांदळाच्या पिठाची उकड काढायला जातो तेव्हा तांदळाच्या पिठाची उकड फसते आणि आपल्याला उकड व्यवस्थित आले नाही म्हणून मोदकसुद्धा व्यवस्थित जमत नाही. म्हणून आज ही सोपी पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. 3 ते 4 तास हे तांदूळ व हा साबुदाणा छान आपल्याला भिजू द्यायचा आहे. तर इथे बघू शकता 4 तास पूर्ण झालेले आहे आणि तांदूळ व हा साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता इथे घ्यायचा आहे आपल्याला एक मिक्सरचं पॉट. मिक्सरच्या पॉटमध्ये झाऱ्याने आपल्याला याचं पाणी झारत अशा प्रकारे हे जे तांदूळ आहे व हे जे साबुदाणा आपण मिक्स केलेला आहे ते सगळंच जे भिजलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि बघा याच्यामध्ये आपण याच्यातलं काहीच पाणी टाकत नाही, कारण की आपण एका कपाने इथे मोजमाप घेतलेला आहे, त्या कारणाने आपण कपानेच इथे पाणी घेणार आहोत. म्हणून आपण इथे झाऱ्याने पाणी पूर्णतः झारून याच्यामध्ये अशा प्रकारे साबुदाणा व तांदूळ टाकत आहे. आता याच्यामध्ये ज्या कपाने आपण 1.5 कप साबुदाणा व तांदूळ घातले होते त्याच कपाने 1 कप पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी फाईन अशी पेस्ट करायची आहे, ती याच्यामध्ये बिलकुलच तांदळाचा कण किंवा साबुदाण्याचा कण राहिला नाही पाहिजे. एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच कपाने अर्धा कप पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा कप पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं तूप व अर्धा चम्मचपेक्षाही कमी एवढं मीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. उकळी छान अशी पाण्याला फुटली की आता आपल्याला याच्यामध्ये ज्या तांदूळाची व साबुदाण्याची जी बारीक पेस्ट केलेली होती ती पेस्ट आपल्याला पूर्णतः याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. पूर्णतः पेस्ट याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला इथे बिलकुलच वेळ करायचा नाही आणि एक चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने ही जी पेस्ट आहे किंवा हे जे सारण आहे ते आपल्याला एकसारखं असं ढवळायचं आहे. तर इथे आपल्याला अशा प्रकारे चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने एका डायरेक्शनमध्ये याला अशा प्रकारे फेटायचं आहे. अगदी 10 मिनिटं आपण याला फेटलं की हे जे सारण आहे ते छान असं घट्ट व्हायला लागतं. जेव्हाही आपण उकडीचे मोदक करायला जातो तेव्हा तांदळाची उकड काढतो आणि तिथे मात्र आपण फसतो. म्हणून आज उकड न काढता आपण अशा पद्धतीने जर उकडीचे मोदक केले तर बिलकुलच आपले मोदक बिघडणार नाही, उलट खूप असे चविष्ट व छान असे मोदक इथे तयार होतील. म्हणून आपण उकड न काढता या पद्धतीने सुद्धा उकडीचे मोदक नक्कीच बनवू शकतो. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप असा महत्त्वाचा आहे, म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि इथे बघू शकता या प्रकारे पूर्णतः 10 मिनिटे इथे पूर्ण झालेली आहे आणि आपलं जे हे सारण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेलं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं एका डायरेक्शनमध्ये आपण याला अशा प्रकारे ढवळत राहिलं की आपलं जे सारण आहे ते छान असं घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि बरोबर 15 मिनिटं इथे पूर्ण झालेली आहे आणि आपलं जे सारण आहे ते छान असं घट्ट झालेलं आहे. आता इथे झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं हे सारण आणखी आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे सारण पाहताच आपल्याला असं वाटेल की याच्यामध्ये गोळे धरले जात आहे, पण बिलकुल नाही. आपण याच्यावर जेव्हा झाकण ठेवून वाफ काढून घेऊ तेव्हा तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये बिलकुलच गोळे धरले नाही. तर इथे 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपलं हे सारण तुम्ही पाहू शकता. अगदी उकड आपण जशी काढतो त्याच्याही पेक्षा सुंदर अशी इथे उकड हे तयार होते आणि बिलकुलच आपल्याला इथे जास्त ठण लागत नाही किंवा इथे उकड आपली बिलकुलच बिघडत नाही. म्हणून अशा पद्धतीने उकड तुम्ही नक्की एकदा बनवा. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बिलकुलच गोळे धरले गेले नाही आहे. आता इथे 10 मिनिटं झालेले आहे, आपली उकड छान अशी शिजलेली आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे जे सारण आहे किंवा ही जी उकड आहे आपल्याला साईडने ठेवायची आहे. तर इथे पूर्ण 15 मिनिटं झालेले आहे. आता ही जी उकड आहे ती मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता उकड ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडी थंडी होऊ द्यायची आहे आणि तोपर्यंत आपण इथे मोदकामध्ये भरण्यासाठी स्टफिंग बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई इथे छान अशी गरम झालेली आहे. कढई छान इथे गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये 1 कप एवढा गूळ आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. गूळ याच्यामध्ये घालायचा आहे आणि याच कपाने 1.5 कप एवढा आपल्याला नारळाचा चव याच्यामध्ये घालायचा आहे. तर मी जो ओला नारळ असतो तो मिक्सरला छान असा फिरवून घेत आहे आणि आता तोच जो चव आहे तो आपल्याला याच्यामध्ये 1.5 कप एवढा घालायचा आहे. छान असा 1.5 कप चव आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता एक चम्मच इथे घ्यायचा आहे आणि चमच्याने याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. याला आपल्याला अशा प्रकारे बघा मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यावर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला छान असं इथे शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पूर्णतः जो गूळ होता तो गूळ इथे मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपलं सारण इथे आता तयार होत आलेलं आहे. पण तरीही आपण इथे थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 5 मिनिटे आपल्याला हे जे सारण आहे किंवा हे जे स्टफिंग आहे ते आपल्याला इथे शिजू द्यायचं आहे. तर मी इथे 5 मिनिटे पूर्णतः इथे शिजून घेतलेलं आहे आणि इथे आपलं छान असं स्टफिंग तयार आहे. आता याच्यावर आपल्याला थोडं जायफळ किसून घालायचं आहे आणि थोडी वेलचीसुद्धा घालायची आहे, जेणेकरून आपलं जे हे स्टफिंग आहे ते खूप असा चवीला चविष्ट व स्वादिष्ट बनेल. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जायफळसुद्धा अशा प्रकारे किसून घातलेलं आहे आणि थोडी वेलचीसुद्धा घालून घेतलेलं आहे. या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण आपल्याला छान असं थंड होऊ द्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक बनतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता इथे आपली उकडसुद्धा छान अशी थंड झालेली आहे. तर आता आपल्याला हाताने याला छान असं चुरून घ्यायचे आहे. जर आपल्या हाताला हे उकड चिकटत असेल तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अगदी 5 मिनिटे आपल्याला हे उकड छान अशी चुरून घ्यायची आहे. ही उकड आपल्याला जास्त चुरायची सुद्धा गरज नाही, कारण की आज आपण जी उकड बनवली आहे ती खूपच अशी इथे मस्त मौसूद तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बिलकुलच गोळा धरलेला नाही आणि याला खूप छान असा चिकटावासुद्धा आलेला आहे. म्हणजेच आपले मोदक इथे छान असे तयारसुद्धा होणार आहे. आज आपण हाताने कळ्या न पाडता फक्त एका वाटीच्याद्वारे मोदक बनवणार आहोत. ही पद्धत तुम्ही कधी तुमच्याकडे अजमावली का हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता या प्रकारे आपल्या मोदकाची उकळी इथे तयार आहे, सारण तयार आहे आणि तसंच मी थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं तूपसुद्धा घेतलेलं आहे, कारण की जर आपल्याला हाताला चिकटत आहे असं वाटलं तर आपण इथे तुपाचा व तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 गोळे अशा प्रकारे बनवून घेते आणि गोळे बनवताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की छान अशी इथे आपली जी उकड आहे ते छान अशी तयार झालेली आहे. आज आपण जे मोदक बनवणार आहोत त्याच्यासाठी हाताने पाती न करता किंवा पाती न लाटता आपण या मशीनवर छान अशी पाती बनवून घेणार आहोत. तर याच्यासाठी याला बघा पॉलिथिन घेतलेली आहे, पॉलिथिनला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, छान असे गोळे घ्यायचे आहे आणि मधोमध असा गोळा ठेवायचा आहे आणि थोडी प्रेस देत आपल्याला एक इथे पाती तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त इथे पाती आपली तयार आहे आणि बिलकुलच बघा काठाने चिरली नाही किंवा कुठेच तिला अशा प्रकारे फोल्ड वगैरे पडलेली नाही, म्हणजे इथे आपली छान अशी पातीसुद्धा तयार आहे. आता काय करायचं, तर आता घ्यायची आहे आपल्याला इथे एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या मधोमध आपल्याला ही पाती बघा अशा प्रकारे ठेवून द्यायची आहे. तर मला इथे थोडंसं मोदक चिपकला नाही पाहिजे म्हणून इथे थोडं मी तूपसुद्धा याला वाटीला अशा प्रकारे लावून घेणार आहे आणि ही जी पाती आहे ती अशा प्रकारे बघा त्याच्यामध्ये आपल्याला सेट करायची आहे आणि जे सारण आपण बनवलं किंवा जे स्टफिंग आपण बनवलं ते अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चम्मच स्टफिंग घेतलेला आहे आणि ते याच्यामध्ये भरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, आता मधोमध आपल्याला याच्या ज्या पात्या आहे किंवा पातीला अशा प्रकारे बघा फोल्ड मारत मारत आपल्याला ही जे पूर्ण पाती आहे ती एका ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला जमा करायची आहे. म्हणजे आपल्याला अशी फोल्ड मारत मारत आपल्याला एका ठिकाणी जमा करायची आहे आणि तुम्ही बघू शकता एका ठिकाणी जमा केली की आपल्याला जो काठ आहे किंवा जो वरचा भाग आहे त्याला अशा प्रकारे दुमडायचा आहे आणि दुमडून त्याच्यावरचा भाग काढून टाकायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला मोदक इथे तयार आहे. आपण बिलकुलच याला कळ्या पाडल्या नाही किंवा बिलकुलच आपण हाताने याला कडी पाडण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही आणि फक्त वाटीमध्ये पाती घालून आपण हा छान असा मोदक इथे बनवलेला आहे. आता जर तुम्हाला थोड्या आणखी इथे जास्त अशा कळ्या पाहिजे असेल तर तुम्ही इथे चमच्याने सुद्धा अशा प्रकारे कळ्या पाडू शकता. अशा प्रकारचा मोदक तुम्ही कधी घरी बनवला का मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आता इथे आपला पहिला मोदक तयार आहे. आता हा मोदक मी साईडने ठेवून देणार आहे. त्याचप्रकारे आणखी मी एक पाती याच्यावर अशा प्रकारेच करून घेणार आहे आणि ज्या प्रकारे आपण पहिली पाती बनवली अगदी तशाच पद्धतीने आपल्याला ही पाती बनवायची आहे. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचे मोदक कधी बनवले का किंवा अशा प्रकारची उकड कधी काढली का हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणखी एक तुम्हाला मोदक मी बनवून दाखवणार आहे, त्याच्यासाठी आणखी मी एक वाटी घेतलेली आहे. अशा प्रकारे वाटीमध्ये ही पाती सेट केलेली आहे. मधोमध आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग घालायचं आहे. वाटीमध्ये पाती टाकताच तुमच्या लक्षात येईल की आपोआपच याला कळ्या पडायला सुरुवात होते, म्हणजे कळ्या आपोआपच पडतात. आता जेवढ्या आपल्या कळ्या पडलेल्या आहेत त्या कळ्या अशा हातात घ्यायच्या आणि मधोमध अशा जमा करायच्या, मधोमध जमा करायच्या आणि ज्या ठिकाणी जमा झाल्या त्या ठिकाणीच आपल्याला हा मोदक अशा प्रकारे बघा चिपकवायचा. म्हणजे या ठिकाणीच आपल्याला हा मोदक अशा प्रकारे हाताने पॅक करायचा किंवा दुमडून घ्यायचा. आणि तुमच्या लक्षात येईल की बिलकुलच आपल्याला इथे कळी पडायची गरज पडली नाही आणि मस्त इथे मोदक तयार आहे. मी तुम्हाला वाटीत मोदक दाखवत आहे आणि तुमच्या लक्षात येईल की छान असा इथे मोदक तयार आहे. बघू शकता अशा प्रकारे दुसरा मोदकसुद्धा मी इथे बनवलेला आहे. तुम्हाला हा मोदक कसा वाटला कमेंट करून कळवा. आता अशा प्रकारे जे पूर्णतः मोदक आहे ते मी बनवून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी पूर्णतः मोदक इथे बनवून घेतलेले आहे. आता काय करायचं, ते एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि एक एक मोदक आपल्याला पाण्यामध्ये अशा प्रकारे पूर्णतः बुडवायचा आहे आणि जी एक चाळणी घेतलेली आहे त्या चाळणीवर आपल्याला हा मोदक अशा प्रकारे ठेवायचा. पूर्णतः पाण्यामध्ये हा मोदक डुबला पाहिजे, कारण की जर पाण्यामध्ये मोदक डुबला नाही आणि आपण जर वाफेवर हे मोदक वाफून घेतले तर हे मोदक जे आहे ते क्रॅक जाण्याची शक्यता असते. तसंच मी चाळणीला थोडं तूपसुद्धा लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले मोदक या चाळणीला बिलकुलच चिपकले नाही पाहिजे. अशा प्रकारे मी 7 मोदक इथे बनवून घेतलेले आहे आणि आणखी मोदक मी नंतर बनवणार आहे. आता व्हिडिओसाठी फक्त मला एवढे मोदक बनवायचे होते आणि मी एवढेच मोदक बनवून घेणार आहे. छान असं पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर अशा प्रकारे चाळणी ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून अगदी 10 मिनिटे मोठ्या गॅसवर मी हे जे मोदक आहे ते छान असे उकळून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते, बघू शकता अप्रतिम इथे मोदक झालेले आहे. मोदक छान असे उकळून तयार आहे. आता एका केळीच्या पानावर मी मोदक असे काढून घेणार आहे. आता इथे एक मोदक आपल्याला अशा प्रकारे फोडायचा आणि त्याच्या मधोमध आपल्याला तूप घालायचं आहे आणि मस्त सर्व करायचे आहे छान असे मोदक. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.